आज आपण बोलणार आहोत दोन हजार पंचवीसच्या कुंभमेळ्यातील शाही स्नान आणि परमपूज्य गगनगिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने भक्तांसाठी या पवित्र प्रसंगाचे महत्त्व. जर तुम्हाला प्रत्यक्ष कुंभमेळ्यात जाता आलं नाही तरीही तुम्हाला या सोहळ्याचा लाभ कसा घेता येईल याबद्दल जाणून घेऊया. शाही स्नान हा केवळ विधी नाही तर एक आध्यात्मिक यात्रा आहे. श्रद्धेनुसार कुंभमेळ्यातील पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने कर्मशुद्धी होते आणि मोक्षाचा मार्ग खुला होतो. यंदा दुसरे स्नाई शाही स्नान बुधवारी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रयागराज येथे मौनी अमावस्या या शुभदिवशी होणार आहे. परमपूज्य गगनगिरी महाराजांनी भक्तांसाठी एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. त्यांनी म्हटले आहे की ज्यांना कुंभमेळ्यात शाही स्नानाचा लाभ घेता येत नाही त्यांनी त्यांच्या तपोभूमीतील पवित्र पाण्यात स्नान केल्यास त्यांना शाही स्नानाचा लाभ मिळतो. ही गोष्ट त्यांच्या अपरंपार करुणेची आणि आध्यात्मिक शक्तीची साक्ष देते. जे भक्त प्रयागराजला जाऊ शकत नाही त्यांच्या सुविधेसाठी खोपोली आश्रमाने शाही स्नानाचा लाभ घेण्याची व्यवस्था केली आहे. गगनगिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने पवित्र गंगाजलासह बाबा त्यांच्या पादुकांची उपस्थिती येथे लाभदायक ठरेल. भक्तांना सकाळी साडेदहा ते साडे अकरा या वेळात सहभागी होण्याचे आवाहन आहे. शाही स्नान हा फक्त शारीरिक शुद्धीचा विधी नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीचा मार्ग आहे. गगनगिरी महाराज आपल्या शिकवणीत सांगतात की श्रद्धा आणि भक्तिभावाने केलेला प्रत्येक प्रयत्न यशस्वी ठरतो. हे शाही स्नान तुमच्या जीवनात आध्यात्मिक ऊर्जा घेऊन येईल. प्रयागराजला जाऊ शकत नसाल तर नक्की सहभागी व्हा आणि खोपोली आश्रमात या पवित्र विधीत सामील व्हा. या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. जय गगनगिरी महाराज.